नमस्कार मित्रांनो, ज्ञानसागर या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आमचे आजचे व्हिडिओ पुस्तक the forty eight laws of power यावर आहे, जे अमेरिकन लेखक रॉबर्ट ग्रीन यांनी लिहिलेले आहे, जे पाच आंतरराष्ट्रीय बेस्ट बेस्ट सेलर पुस्तकाचे लेखक आहेत. The forty eight laws of power हे त्यांचे पहिले पुस्तक होते, ज्याने त्यांच्या लेखन कारकिर्दीत महत्त्वाची भूमिका बजावली. या पुस्तकामुळे ग्रीनला अनेक वादांना सामोरे जावे लागले, तरीही ग्रीन त्याच्या कल्पनावर ठाम राहिला. सत्तेचे अठ्ठेचाळीस नियम म्हणजे आपण आपल्या शक्तीचा कसा वापर करू शकतो आणि ती आणखी कशी वाढवू शकतो हे समजून घेणे. हे कायदे त्या कृती, विचार आणि डावपेचांनी बनलेले आहेत. वापर सत्तेचा खेळ खेळण्यासाठी केला जाऊ शकतो. लेखकाला चांगले समजते आणि शक्ती तुमच्या कामाची क्षमता आणि व्यवसाय कसा प्रभावी बनवते हे स्पष्ट करते. कॉर्पोरेट नेते आणि व्यावसायिक जगातील हे पुस्तक अतिशय प्रसिद्ध आहे आणि त्याची खूप शिफारस केली जाते. या सारांशात आपण ग्रीनचे सर्व अठ्ठेचाळीस नियम समजून घेऊ. हा सारांश थोडा वेगळा आहे, कारण आम्हाला सर्व अठ्ठेचाळीस कायदे समजले आहेत आणि आम्ही प्रयत्न केला आहे की तुम्हाला लहान धड्यांमधून एकूण संदेश मिळेल. काही कायदे अगदी सरळ असतात, कदाचित तुम्ही त्यांच्याशी सहमती नसाल, पण पुस्तक जसे आहे तसे सादर करण्याचा आम्ही प्रयत्न करतो, त्यामुळे नाराज होऊ नका. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा, कारण आम्ही व्हिडिओ आणि पुस्तकाची सामग्रीशी कधीही तडजोड करत नाही. त्यामुळे शेवटपर्यंत व्हिडिओ पाहणे महत्त्वाचे आहे. तर चला सुरुवात करूया. कायदा क्रमांक एक, गुरुला कधीही मागे सोडू नका. ग्रीनचा पहिला नियम स्पष्ट करतो की मग तो व्यवसाय असो, काम असो किंवा संस्था, या पदावर तुमचे वरिष्ठ तुमच्यापेक्षा चांगले आहेत. तुम्ही त्यांच्या आधिपत्याखाली काम करता हे लक्षात ठेवणे महत्त्वाचे आहे आणि त्यांनाही याची आठवण करून द्या. तुमची कौशल्ये आणि प्रतिभा दाखवणे खूप सोपे आहे, परंतु हे करून तुम्ही तुमच्या वरिष्ठांना खालच्या दर्जाचे वाटणार नाही हे लक्षात ठेवा. ग्रीनचा असा विश्वास आहे की जर तुम्ही तुमच्या वरिष्ठांना असे वाटू दिले की ते तुमच्यापेक्षा चांगले आहेत आणि त्यांना वाटते त्यापेक्षा चांगले आहेत, तर असे केल्याने तुम्हाला पुढे जाण्याची ताकद मिळेल. जर तुम्ही त्यांना असे वाटू दिले की ते त्यांच्या भूमिकेवर आणि सामर्थ्यावर शंका घेऊ लागले, तर त्यामुळे तुमचे नुकसान होईल आणि तुम्ही मागे राहाल. कायदा क्रमांक दोन, मित्रावर कधीही जास्त विश्वास ठेवू नका. शत्रूंचा वापर कसा करावा हे शिका. तुमच्या मित्रावर, विशेषतः जवळच्या मित्रावर मर्यादेपलीकडे विश्वास ठेवू नका, असा इशारा लेखक म्हणतात. तो म्हणतो की तुमच्या मित्रांना सहजपणे तुमचा हेवा वाटतो आणि ते संधी देऊन तुमचा विश्वासघात करू शकतात.
ग्रीनचा असा विश्वास आहे की तुमचे जुने शत्रू तुमच्या मित्रापेक्षा अधिक उपयुक्त ठरू शकतात. याचे कारण असे की तुमच्या शत्रूंना खूप काही सिद्ध करावे लागते. तुम्ही अनेकदा पाहिले असेल की असे लोक तुमचा आदर आणि विश्वास जिंकण्यासाठी कठोर परिश्रम करतात आणि त्यामुळे ते चांगले सहकारी आणि कर्मचारी बनतात. ग्रीनचा असा विश्वास आहे की आपण आपल्या शत्रूंना नव्हे तर आपल्या मित्रांना जास्त घाबरले पाहिजे. कायदा क्रमांक तीन, आपले हेतू लपवा. तिसरा नियम म्हणतो की आपण आपले हेतू इतरांसमोर व्यक्त करू नये. जरी तुमच्या कृतीतून तुमचा हेतू दिसून येत असला तरी त्यांना कळू देऊ नका. लोकांना अंधारात ठेवण्याचा अर्थ असा आहे की ते स्वतःला तयार करू शकणार नाहीत आणि प्रतिसाद देण्यासाठी योग्य वेळी तयार राहणार नाहीत. ग्रीन सल्ला देतो की लोकांना चुकीची माहिती द्या आणि त्यांना दाखवा की तुम्ही चुकीच्या दिशेने जात आहात, जेणेकरून ते फक्त त्याच्यात अडकतील आणि जेव्हा त्यांचा पैसा तुमचा हेतू कळेल तेव्हा खूप उशीर होईल आणि ते काहीही करू शकणार नाहीत. कायदा क्रमांक चार, नेहमी गरजेपेक्षा कमी बोला. हा कायदा तिसऱ्या कायद्याशी संबंधित आहे. गरजेपेक्षा जास्त कधीही बोलू नका. जेवढे शक्य असेल तेवढे कमी बोला. ग्रीनचा असा विश्वास आहे की अधिक बोलून तुम्ही तुम्हाला टीका आणि चौकशी करण्याची संधी देता आणि काहीतरी अवांछित बोलले जाऊ शकते. शक्तिशाली लोक कमी बोलतात आणि अनेकदा खुल्या मनाने गोष्टी बोलतात. हे धोकादायक आणि परिणामकारक दोन्ही असू शकते. कायदा क्रमांक पाच, प्रतिष्ठेवर बरंच काही अवलंबून आहे. आपल्या आयुष्यासह त्याचे रक्षण करा. आपल्या सर्वांना माहिती आहे की प्रतिष्ठा एखाद्या व्यक्तीला घडवू किंवा मोडू शकते. माणसाची शक्ती त्याच्या प्रतिष्ठेवर आधारित असते. जर तुम्ही खूप प्रतिष्ठित असाल तर तुमच्याकडे प्रभावी शक्ती आहे. जर तुमची मोठी आणि भक्कम प्रतिष्ठा नसेल तर लोक तुमच्याशी सहजपणे खेळू शकतात. स्वतःवर हल्ला करण्याची संधी देखील द्या. ग्रीन तुमच्या प्रतिष्ठा मजबूत करण्यावर भर देतो. जर तुम्हाला तुमच्यासमोर एखादा त्रास दिसत असेल तर त्याच्यात तुमच्यावर परिणाम होण्यापूर्वी त्याचा सामना करा. तुमच्या शत्रूंच्या कमकुवतपणा जाणून घ्या आणि त्यांच्या स्वतःच्या प्रतिष्ठेलाही हानी पोचवा. कायदा क्रमांक सहा, कोणत्याही किमतीवर न्यायालयीन लक्ष द्या. लोक तुमच्याकडे कसे पाहतात हे तुमच्या प्रतिष्ठेइतकेच महत्त्वाचे आहे. ग्रीन म्हणतो की तुम्ही इतरांशी सहजपणे जुळवून घेऊ नये. तुम्ही स्वतःला कसे वेगळे दाखवता आणि तुम्ही तुम्ही लोकांना लक्ष कसे आकर्षित करता तुमच्या हातात आहे. जर तुम्हाला यासाठी काहीतरी मोठे करायचे असेल तर ते नक्कीच करा किंवा इच्छित लक्ष मिळवण्यासाठी तुमच्या शब्दामध्ये एक संशय ठेवा.
कायदा क्रमांक सात, तुमच्यासाठी काम करण्यासाठी इतरांना प्रवृत्त करा, परंतु नेहमी श्रेय घ्या. हा कायदा म्हणतो की काम इतर लोक करू शकतात. लोकांमध्ये ज्ञान, प्रतिभा, कौशल्ये इत्यादी अनेक गोष्टी असतात दाखवायला. ग्रीन म्हणतात की आपण इतरांचा पूर्ण फायदा घेतला पाहिजे. इतरांना जे शक्य आहे ते आपण करू नये. इतरांना तुमच्यासाठी काम करायला लावल्याने तुमचा वेळ वाचतो आणि तुम्ही अधिक प्रभावी बनता. पण लक्षात ठेवा, तुम्ही कामाचे श्रेय घेणे महत्त्वाचे आहे आणि त्यांना जाणीव करून द्या की हे सर्व तुमचे प्रयत्न आणि कठोर परिश्रम आहेत. कायदा क्रमांक आठ, गरज भासल्यास इतर लोकांना तुमच्याकडे आमिष दाखवायला आणा. इतरांना काम करायला लावून तुम्ही तुमच्या हातात नियंत्रण घेतले पाहिजे. तुम्ही कठपुतळी मास्तरसारखे बनले पाहिजे. स्वतः लोकांकडे जाऊ नका, त्यांना तुमच्याकडे येऊ द्या. गरज भासल्यास पुट वापरा. एखादा त्यांनी साहस दाखवल्यानंतर तुमचा प्रभाव आणि शक्ती वापरून तुम्ही तुमच्या हातात नियंत्रण घेऊ शकता. पत्ते नेहमी तुमच्या हातात असले पाहिजेत. कायदा क्रमांक नऊ, तुमच्या कृतीवर विजय मिळवा. वादातून नाही, युक्तिवादाने विजयाचा एक क्षणही व्यर्थ ठरतो. ग्रीनचा असा विश्वास आहे की इतरांना विश्वास जिंकण्यासाठी आणि त्यांना तुमच्या बाजूने ठेवण्यासाठी तुम्ही तुमचे शब्द नव्हे तर तुमच्या कृती वापरल्या पाहिजेत. युक्तिवाद करणे हा तुमची शक्ती वापरण्याचा योग्य मार्ग नाही. केवळ तुमच्या कृतीद्वारे इतरांना प्रभावित करणे तुम्हाला माहिती असले पाहिजे. कायदा क्रमांक दहा, संसर्ग, दुःखी आणि दुर्दैवी लोक टाळा. आनंदी आणि भाग्यवान लोकांना वेढलेले असण्याची गरज आहे. ग्रीन यावर भर देतो. अशा प्रकारे तुम्ही तुमचा आनंद आणि यश वाढवता. जर तुम्ही स्वतःला दुःखी लोकांनी वेढलेले असाल तर तुम्ही त्यांचे दुःख स्वतःवर घेऊ शकता. इतरांच्या त्रासामुळे त्रास होणे खूप सोपे आहे, त्यामुळे त्यांच्यापासून दूर राहणे चांगले. कायदा क्रमांक अकरा, लोकांना तुमच्यावर अवलंबून ठेवायला शिका. अकरावा नियम म्हणजे तुमच्यावर अवलंबून असलेली लोकांशी संबंध जोडणे. लोकांमध्ये तुमची गरज नेहमी कायम ठेवून तुम्ही तुमची शक्ती आणि स्वातंत्र्य टिकवून ठेवू शकता. जर इतर खूप स्वतंत्र असतील आणि त्यांना तुमच्या सल्ल्याची किंवा मदतीची गरज नसेल तर ते स्वतः खूप शक्तिशाली होतील. तुमच्याबरोबर काम करणाऱ्या सर्व काही शिकू नका आणि त्यांना सर्व काही करण्याची संधीही देऊ नका. त्यांना नेहमी तुमची गरज काहीतरी गरज असते. कायदा क्रमांक च्या पीडित पीडितेला निशस्त्र करण्यासाठी निवडक प्रामाणिकपणा आणि औदार्य वापरा.
एक प्रामाणिक आणि अप्रामाणिक पाऊल अनेक अप्रामाणिक हालचाली लपवू शकते. खुल्या मनाने आणि सत्याने तुम्ही इतर इतर लोकांना खाली आणू शकता. या ग्रीन अर्थ असा आहे की तुम्ही अनंत काळासाठी अप्रामाणिक असू शकता, परंतु फक्त एकदाच प्रामाणिकपणे उघड केल्याने तुम्ही प्रामाणिक नसाल तरीही इतरांचा विश्वास जिंकू शकता. जर तुम्ही तुमच्या प्रामाणिकपणाचा योग्य वापर केला तर लोक तुम्हाला विश्वासार्ह समजतील. जर तुम्ही अद्याप आमच्या चॅनलवर सबस्क्राईब नाही केला असेल तर सर्वप्रथम चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. अजून बत्तीस कायदे बाकी आहेत. कायदा क्रमांक तेरा, मदत मागताना लोकांच्या स्वार्थासाठी आवाहन करा आणि कधीही त्यांच्या देयसाठी आणि कृतज्ञतेसाठी. कधीही तुम्हाला मदत मागावी लागेल हे निश्चित आहे. जेव्हा तुम्ही असे करता तेव्हा तुमच्या चांगल्या कृतीने समर्थन घेऊ नका. त्याऐवजी काहीतरी देऊ करा जेणेकरून इतर लोकांनाही त्यांचे फायदे दिसतील, कारण अशा प्रकारे लोक मदतीसाठी अधिक सहजपणे तयार होतील. जरी त्यांना प्रत्यक्षात कोणताही फायदा झाला नसला तरी तुमची विनंती अशा प्रकारे फिरवा की त्यांना त्यांचे फायदे दिसतील. कायदा क्रमांक चौदा, मित्र म्हणून काम करा, गुप्तहेर म्हणून काम करा. आपल्या शत्रूंना समजून घेणे किती आवश्यक आहे. तुम्हाला त्यांची ताकद आणि कमकुवतपणा माहिती असायला हवा. यासाठी सर्वोत्तम मार्ग म्हणजे गुप्तहेर म्हणून काम करणे. लोकांकडून माहिती काढायला शिका. योग्य वेळी योग्य प्रश्न विचारायला शिका. तुम्ही काय करत आहात हे त्यांना कळू नये असे तुम्हाला वाटत असेल तर संदिग्धपणे बोला. कोणत्याही सामाजिक संवादाचा वापर हेरगिरीची संधी म्हणून केला पाहिजे. कायदा क्रमांक पंधरा, तुमच्या शत्रूला पूर्णपणे चिरडून टाका. हा कायदा अगदी सरळ आहे. तुमच्या शत्रूचा पूर्णपणे नाश झाला पाहिजे याची खात्री करून घ्या. तुम्हाला खात्री करून घ्यावी लागेल की ते पूर्णपणे दडपले गेले आहेत किंवा ते पुन्हा उभे राहतील आणि बदला घेण्याचा प्रयत्न करतील. सूड उगवण्याचा हा धोका तुम्ही टाळला पाहिजे. एकदा तुम्ही तुमच्या शत्रूला दडपण्यास सुरुवात केली की थांबू नका. तुम्ही प्रत्युत्तर देत असलेला बदल त्यांना देऊ नका. कायदा क्रमांक सोळा, आदर आणि सन्मान वाढवण्यासाठी अनुपस्थितीचा वापर करा. रहस्यमय असण्याबद्दलच बरेच काही सांगितले जाऊ शकते. ग्रीनने त्याच्या आधीच्या कायद्यामध्ये म्हटल्याप्रमाणे तुमच्याकडे अधिक लक्ष देणे आणि ऐकणे टाळणे तुम्हाला हवे आहे, कारण यामुळे तुम्ही सामान्य बनता आणि कोणीही तुमच्यापर्यंत सहज पोहोचू शकतो. समाजापासून थोडे दूर राहा आणि लक्षात ठेवा, तुमच्या लक्षात येईल की लोक उत्साही आहेत. ते बोलतील आणि तुम्ही पुढे काय करणार आहात याचा विचार कराल. कायदा क्रमांक सतरा. इतरांना निलंबित दहशतीमध्ये ठेवून अनपेक्षिततेची हवा निर्माण करा. मानव त्यांच्या सवयींचे गुलाम असतात आणि त्यांना इतरांच्या कृतीमध्ये शिखर गाठण्याचीही इच्छा असते. तुमची अंदाज बांधण्याची क्षमता त्यांना नियंत्रणाची भावना देते. टेबल फिरवा आणि विचित्र कृती करा. ग्रीन म्हणतात की एक माणूस म्हणून आम्ही अपेक्षा करतो आणि याचे कारण म्हणजे आपल्याला भविष्याचा अंदाज लावायला आवडते. जर तुम्ही तुमच्या हेतूंचा अंदाज लावू दिला नाही तर ते आश्चर्यचकित होतील. जर त्यांना तुमच्या योजनांबद्दल माहिती नसेल तर ते तुम्हाला घाबरतील. कायदा क्रमांक अठरा. स्वतःचे रक्षण करण्यासाठी किल्ला बांधू नका. अलगीकरण धोकादायक आहे. ग्रीन म्हणतात की स्वतःभोवती किल्ला बांधणे चांगले वाटते, परंतु असे करताना तुम्ही स्वतःला वेगळे करता आणि स्वतःला वेगळे करणे धोकादायक आहे. याचा अर्थ असा आहे, तुमच्याकडे असलेली माहिती मर्यादित आहे आणि ती वापरणे कठीण आहे. यामुळे तुमचे लक्ष वेधले जाते आणि इतरांना हल्ला करण्याची संधी मिळते. तुम्ही पूर्वेचे लक्ष्य बनवता. तुमच्या मित्रांनी आणि मित्रांनी स्वतःला वेढलेले ठेवा. अशा प्रकारे तुमच्या आणि तुमच्या शत्रूमध्ये अनेक लोक असतील. कायदा क्रमांक एकोणीस. तुम्ही कोणाशी व्यवहार करत आहात हे जाणून घ्या. चुकीच्या व्यक्तीला दुखवू नका. आधी म्हटल्याप्रमाणे तुमचे सहकारी, सहकारी आणि शत्रू समजून घेणे आवश्यक आहे. ही माहिती तुम्हाला शक्ती देईल. प्रत्येकजण वेगळा आहे आणि तुम्ही प्रत्येकासाठी समान दृष्टिकोन वापरू शकत नाही. असा कोणताही दृष्टिकोन नाही जो सर्वांवर काम करेल. फसवणूक झाल्यानंतर सूड घेण्याचा प्रयत्न करणाऱ्यापासून दूर राहण्याचा इशारा ग्रीन देतो. जोपर्यंत ते समाधानी होत नाहीत, तुम्ही ज्यांच्याशी लढायला हवे असे ते नाहीत. कोणतीही कारवाई करण्यापूर्वी तुम्हाला तुम्ही कोणाला सामोरे जाणार आहात हे लक्षात ठेवा. कायदा क्रमांक वीस. कुणालाही वचनबद्ध होऊ नका. तुम्ही तुमच्या स्वातंत्र्याला एक ताकद मानले पाहिजे, कमकुवतपणा नाही. वचनबद्धतेच्या सामान्य जाळ्यात अडकू नका. स्वतःसाठी आणि तुमच्या ध्येयासाठी नेहमी खंबीर राहा. स्वतंत्र राहिल्याने तुम्हाला सत्ता मिळेल. लोक तुमच्या मागोमाग येतील आणि तुमच्याशी वाद घालू इच्छितात. यामुळे तुम्ही सर्व शक्ती असलेली व्यक्ती बनता. कायदा क्रमांक एकवीस. तुमच्या चिन्हापेक्षा मूर्ख दिसणाऱ्या शोषकाला पकडण्यासाठी शोषक खेळा.
प्रत्येकाला माहिती आहे की आपल्या सर्वांना बुद्धिमान व्हायचे आहे. जर तुम्ही मूर्खपणाचे काही केले असेल किंवा म्हटले असेल तर या भावनेपेक्षा वाईट काहीही असू शकत नाही. ग्रीन तुम्हाला तुमच्या निर्णयांमध्ये हुशार राहण्यासाठी प्रोत्साहित करतो. तुमच्या शत्रूंचा वापर करा आणि त्यांना विश्वासात घ्या की ते तुमच्यापेक्षा खूप हुशार आहेत. जर तुम्ही असे केले तर त्यामुळे त्यांच्यात चुकीचा आत्मविश्वास निर्माण होईल आणि ते तुमच्यावर कधीही संशय घेणार नाहीत. कायदा क्रमांक बावीस. शरणागतीची युक्ती वापरा. कमकुवतपणाचे सत्तेमध्ये रूपांतर करा. जर तुम्ही कमकुवत बाजूचे असाल तर तुम्हाला नेहमी लढण्याचा मोह होईल, मग ते फक्त तुमचा अहंकार तृप्त करण्यासाठी असो. अशा परिस्थितीत ग्रीन शरण येण्याचा सल्ला देतो. यामुळे तुम्हाला स्वतःला सावरायला वेळ मिळतो आणि यावेळी अशी अपेक्षा आहे की तुमच्या शत्रूची शक्ती संपुष्टात येईल आणि कालांतराने ते चिरू चिडून जातील. ते उठून तुम्हाला पराभूत करण्यापूर्वी मोठे व्हा आणि तेथून दूर जा. ही एक अशी चाल आहे की बहुतेक लोकांना समजणार नाही आणि ती तुमच्या बाजूने असले. कायदा क्रमांक तेवीस. आपल्या शक्तीवर लक्ष केंद्रित करा. जर तुम्हाला पैशांनी भरलेली खाण सापडली आणि जर तुम्ही खोल आणि खोल खोदकाम केले तर तुम्हाला अधिकाधिक पैसे मिळतील. तर जर तुम्ही कशी कमी पैशासह अनेक खाणीमध्ये गेलात तर तुम्हाला कमी यश मिळेल. तीव्रता पराभूत करते ही गोष्ट तुम्ही तुमच्या मनात ठेवली पाहिजे. जेव्हा तुम्हाला शक्तीचा स्रोत सापडेल तेव्हा तो जाऊ देऊ नका आणि त्याचा पाठपुरावा करत राहा. सर्वोत्तम स्रोत तुमच्यासमोर आधीच असताना इतर कोणत्याही स्रोताकडे जाऊ नका. कायदा क्रमांक चोवीस. परिपूर्ण दरबारी खेळा. काही लोक केवळ अशा जगात यशस्वी होतात जिथे सर्व काही सत्ता आणि राजकीय निपुणतेभोवती फिरते. त्यांना दिशाभूल करण्याच्या कलेवर प्रभुत्व मिळवले आहे. ते त्यांच्या शक्तीचा सर्वोत्तम पद्धतीने वापर करतात. हा कायदा वापरण्यास शिका आणि मग तुमच्या वाढीला मर्यादा राहणार नाहीत.